हॅलो फ्रेंड्स, जेव्हा मुलं आपल्यासोबत बाहेर जातात मार्केटमध्ये तेव्हा त्यांना काय दिसते अगोदर? पिझ्झा, बर्गर, नाहीतर केक, डोनट्स हे सर्व दिसते. पण त्यांना जरा बाहेरचं द्यायला आपल्यालासुद्धा जीवावर येते ना. आपल्याला वाटते चला आपण हे घरीच बनवून देऊया, पण बेकरीसारखं परफेक्ट बनवतासुद्धा यायला पाहिजे ना, तेव्हाच तर ते खातील. तर आज मी बनवत आहे डोनटची रेसिपी, एकदम परफेक्ट बेकरीसारखेच बनवून तयार होणार आहेत. आणि हे बघा एकदम सुपर सॉफ्ट आणि जाळी आलेली आहे. तर हीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर रेसिपी बनवूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी घेतलेलं आहे 2 कप दूध, हे रूम टेम्परेचरवर आहे, आणि एक अर्धी वाटी साखर, छोटी वाटी साखर. आता इथे मी घेतलेलं आहे इन्स्टंट ड्राय यीस्ट. हे इन्स्टंट ड्राय यीस्ट यासाठी वापरलेलं आहे कारण की हे ॲक्टिवेट करायची गरज नाही, हे डायरेक्ट आपण कुठल्याही पदार्थामध्ये यूज करू शकतात, म्हणजे त्यांना ॲक्टिवेट करायची झंझटच राहत नाही. कधी कधी काय होते, ॲक्टिवेट होत नाही यीस्ट, मग ते गडबडून जाते सर्व. म्हणून कधीही तुम्ही इन्स्टंट ड्राय यीस्टच यूज करा, ठीक आहे. आता साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा साखर छान अशी विरघळलेली आहे आणि मी यीस्ट घेतलेलं होतं 10 ग्रॅम, ठीक आहे. आणि इथे मी आता चाळलेला मैदा घेतलेला आहे 400 ग्रॅम, ठीक आहे. आणि त्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड केलेलं आहे. आणि इथे मी आता फेटलेली दही घेतलेली आहे, जाडसर घट्ट दही घेतलेली होती आणि ती मी फेटून घेतलेली आहे 2 चमचे, ठीक आहे. म्हणजे 400 ग्रॅम मैदा, 10 ग्रॅम यीस्ट आणि 2 चमचे फेटलेलं घट्ट दही आणि चिमूटभर मीठ, ठीक आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हाताने जितकं मळता येईल तितकं मळून घ्यायचं आहे अगोदरच. तुम्हाला जर वाटलं की हे सर्व ड्राय होत आहे तर मग थोडंसं अजून दूध ॲड करू शकता. तर इथे मी अगोदर 2 कप दूध घेतलं होतं, आता पुन्हा अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आणि हे बघा छान असं मळून मळून घेतलेलं आहे. अगोदर हे सर्व चिकट वाटते, परंतु कन्सिस्टन्सी अगोदर अशीच असायला हवी, ठीक आहे. आता काय करायचं, हे मी आता किचनचं काउंटर छान असं 2-3 पाण्याने धुवून घेतलं होतं. मोस्टली आपण धुवूनच घेतात, पण हे मला रेसिपी बनवायची होती म्हणून मी ते 2-3 वेळा धुवून घेतलं होतं. किचन काउंटरच साफ करून घ्यायचं आणि आता आपल्याला असं हे बेकरी स्टाईलमध्ये मळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला 10 ते 12 मिनटंपर्यंत मळून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि आता इथे मी घेतलेला आहे 50 ग्रॅम बटर, इथे मी अमूल बटरचा वापर केलेला आहे, ठीक आहे. आता हे सर्व छान असं मळून मळून घ्यायचं, 10 ते 12 मिनिटापर्यंत मळून घ्यायचं. अगोदर हे चिकट वाटते, पण काय करायचं, असं मळतच राहायचं. त्यामध्ये बटर जे जसं जसं मिक्स होत जाईल ना तसं तसं गोळा एकदम सॉफ्ट आणि स्पंजी होतो. हे बघा मी 10 ते 12 मिनिटं असं कंटिन्युअसली असं मळतच ठेवलेलं होतं. हे बघा मळून मळून घेतलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असा डो तयार झालेला आहे. हे बघा कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे.
तर आता आपला हा डो तयार झालेला आहे. जितकं जास्त मळणार ना तितकं डोनटची रेसिपी खूप छान होणार, म्हणजे एकदम फ्लफी donut असे तयार होणार. तर हे बघा एकदम झालेला आहे ना, एकदम रबरासारखा. तर कन्सिस्टन्सी अशीच आपल्याला हवी आहे. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा आता छान असं हे फुलायला ठेवून द्यायचं 2 ते 2.5 तास. एका भांड्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे 2 ते 2.5 तास ठेवून द्यायचं आहे. तर वरती मी आता ओला कपडा ठेवलेला आहे, सुती कपडा, त्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे फिट आणि कमीत कमी 2 तास तरी ठेवून द्यायचं आहे. हे बघा माशा मारत राहा, माशा मारत राहा. किचनमध्ये काही बनवायला घेतलं काही पावसाळ्यामध्ये मासे इतका त्रास देतात ना. तर आता 2 ते 2.5 तास ठेवून द्यायचं आणि किचन काउंटर मी साफ करून घेतलेलं आहे. आता 2 तासानंतर, बरोबर 2-2.25 तासानंतर मी चेक केलेलं होतं आणि हे बघा इतका छान असा मस्त बनवून तयार झालेला होता. हे बघा किती छान फुललेला आहे ना. इन्स्टंट ड्राय यीस्ट यूज केल्यावर असा मस्त रिझल्ट मिळतो. हे बघा म्हणजे काही झंझटच राहत नाही, आपल्याला असाच डो हवा. ठीक आहे, आता परत 2 ते 3 मिनटं असं मळून घ्यायचं आहे. हे बघा आता काय करायचं, पुन्हा थोडासा सुका मैदा असा भुरभुरून घ्यायचा किचन काउंटरवरच आणि छान असं मळून मळून घ्यायचं. आणि आता आपल्याला इक्वल पार्टमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता 8 पार्टमध्ये कट करून घेत आहे. हे बघा एकदम छान मस्त मळून तयार झालेला आहे. आता इक्वल पार्टमध्ये कट करून घ्यायचं, अजिबात चिकट झालेला नाही आहे. हे बघा बिलकुल चिकट झालेला नाही आहे. छान असं मळून घेतलेलं असलं ना का मग काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आता आपण इक्वल पार्टमध्ये कट करून घेऊया. मुलांचे स्कूल तर चालू झालेले आहेत, परंतु त्यांना हमेशा नवीन नवीनच काही ना काही हवं असतं आणि जे आपण नाही बनवू शकत ना, म्हणजे जे बाहेर भेटते तेच त्यांना हवं असतं. म्हणून म्हटलं चला आपण पण ट्राय करून बघूया, बाहेरचं देण्यापेक्षा आपण थोडीशी मेहनत करून बघूया. तर हे बघा मी एक पार्ट घेतलेला आहे आणि आता असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि डोनटचा शेप द्यायचा आहे त्याला. तर हे बघा छान असा थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. ठीक आहे, हे बघा मी जाडसरच ठेवत आहे. आणि आता एक डिश नाहीतर अशी छोटीशी वाटी घ्यायची फ्लॅट आणि त्याने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा असं प्रेस करून घ्यायचं आहे. अगोदर असेच आपण donut बनवून घेऊया, त्यानंतर त्याला व्यवस्थित शेप देऊन घेऊया. तर हे बघा असं आतमध्ये असं फोल्ड करायचं आणि हाताने मळून घ्यायचं.
आणि एक वाटीने नाहीतर एका डिशने असं फ्लॅट करून घ्यायचं. ठीक आहे. अशी परफेक्ट रेसिपी बनवायची असली ना का खूप उशीर लागतो आणि माझी मुलं आहेत ना ती मला हेल्प करतात. आता अहो नसले का मुलं हेल्प करतात, कारण की अशी परफेक्ट रेसिपी बनवायला खूप टाईम लागतो. तर तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील माझ्या तर आमच्या मेहनतीला थोडंसं एक लाईक तर बनतोच ना. तर तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करत जा. ठीक आहे. तर इथे मी 8 donut बनवलेले आहेत. ते आता पुन्हा मी 20 ते 25 मिनिटासाठी पुन्हा झाकून ठेवले होते, म्हणजे थोडेसे अजून फुलण्यासाठी. तर हे बघा थोडेसे अजून फुललेले आहेत. आता काय करायचं, याला डोनटचा शेप देऊया. तर इथे एक भांडं होतं छोटंसं, हे मी केक बनवत होती ना तेव्हा जी क्रीम आपण लावतात ना त्यावरती, म्हणजे त्यामध्ये हे क्रीमचं जे पिशवी असते ना बॅग, ते बॅगमध्ये ही असं भांडं टाकून त्यामध्ये अशी क्रीम लावतात, ते हे भांडं होतं. तर मी त्यानेच आता ह्या शेप देत आहे. हे बघा छान असं निघत आहे, काही झंझट लागत नाही. तुमच्याकडे नाहीतर एखादी छोटी बॉटल असेल ना प्लॅस्टिकची, त्याने केलं तरी चालेल. हे बघा छान असे निघत आहेत. आणि छोटे छोटे गोळे आहेत ना त्याचेसुद्धा मी आता नंतर लहान 2 डोनट्स बनवून घेतलेले होते. तर हे बघा छान असा शेप आलेला आहे, किती सुंदर शेप दिसत आहे बघा. आता हे छोटे छोटे मी जे गोळे होते ना त्याचेसुद्धा छोटे डोनट्स बनवून घेतले अगोदर. हे बघा, तर आता इथे मी 8 डोनट्स बनवून घेतलेले आहेत. जरा मोठा शेप दिला कारण की जरा परफेक्ट दिसायला हवं ना, जसे बेकरीतले आणतात तसे. तर आता काय करायचं, हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बेक केलं तरी चालेल, पण मी फ्राय करून घेत आहे. तर अगोदर हे छोटे आहेत ना तेच मी फ्राय करून घेत आहे एका कढईमध्ये. तर काय करायचं, थोडंसं जास्त म्हणजे एकदम गरम करायचं नाही, थोडं हलकंच गरम करायचं तेल आणि गॅस एकदम बारीकच ठेवायचा, कारण की तुम्ही हाय गॅस ठेवणार ना तर त्याला लगेच कलर पकडेल आणि आतमधून कच्ची राहू शकतात. तर हे बघा 2 लहान आहेत ते अगोदर मी फ्राय करून घेतलेले आहेत. किती सुंदर कलर आलेला आहे बघा. आणि आता हे आपले donut सर्व फ्राय करून घेऊया. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे बरं का, अजिबात मीडियम करू नका, नाहीतर लगेच त्याला कलर पकडेल. आणि अलटून पलटून 3 ते 4 मिनिटांमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त कलर आलेला आहे, दिसतात ना बाहेरचे, जसे बाहेरचे आणले तसे. तर सर्व donut मी असेच आता फ्राय करून घेणार आहे. आणि हो, तुम्हाला जर चॉकलेट सिरपमध्ये डीप करायचं असेल तर तुम्ही चॉकलेट सिरपमध्ये डीप करू शकता, पण मी चॉकलेट सिरपमध्ये डीप केलेलं नाही आहे. मी काय केलेलं आहे, आपली पिठी साखर असते ना त्यामध्येच ॲड केलेलं होतं हे, त्यामध्येच म्हणजे मी कोट करून घेतलेलं, त्या तरी छान लागतात. तर हे बघा मी सर्व डोनट्स आता असेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत.
आता थोडीशी थंड करू द्यायची आहेत आणि त्यानंतर मग पिठी साखर घ्यायची, हे बघा, आणि त्यामध्ये असं कोट करून घ्यायचं. खूप छान टेस्टला येत होते, म्हणजे खूप छान टेस्ट होता. तर तुम्ही ट्राय करून बघा, जास्त काही झंझट लागत नाही, पण हो उशीर लागतो. तर तुम्हाला जर रेसिपी माझी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कसं आम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळते. आमचे मेहनतीला असं कोण लाईक करते तर आम्हाला खूप बरं वाटते, कमेंट्स करतात तर खूप बरं वाटते. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि सांगा मला कशी झाली ती. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, तुम्हाला एक फोडून दाखवते किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. अगोदरसुद्धा दाखवलं होतं. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, खा पिया आणि मस्त राहा आणि मुलांना घरचंच बनवून खावडा, बाहेरचं देऊ नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काय सांगू मी, मला तर कंट्रोल होत नव्हतं. <laughs> Okay friends, thank you, take care, bye bye. भेटूया नंतर.